येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला महाविकास आघाडीने 12 जागा सोडाव्यात अशी रास्त मागणी पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीच्या सर्व शिरस्थ नेत्यांकडे करण्यात आलेली आहे. निवडणूक जागा वाटपाची प्रक्रिया बरीच पुढे जात असताना याबाबत काय करणार याबद्दलची स्पष्टता अद्याप करण्यात आलेली नाही. दुसऱ्या बाजूला मात्र ज्या जागांवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं काम आहे त्या द्याव्यात असा दावा ज्या ठिकाणी आम्ही केलेला आहे त्या ठिकाणी महाविकास आघाडीतील विविध पक्षांचे नेते रॅलीज करून सभा घेऊन काही वेगळा संदेश देऊ पाहतायत. या जागा कदाचित सोडायच्या नाहीत अशा प्रकारची वातावरण निर्मिती करतायत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही मागणी करतोय की याबद्दलची स्थिती महाविकास आघाडीने स्पष्ट केली पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये डावे पक्ष, डाव्या संघटना, प्रचंड आंदोलनं जी डाव्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात झाली त्याचा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा उपयोग लोकसभेला महाविकास आघाडीला नक्कीच झालेला आहे. येऊ घातलेल्या विधानसभेमध्ये सुद्धा हा उपयोग होणार आहे. त्या बदल्यामध्ये श्रमिकांचा आवाज असणारे डावे नेते सभागृहामध्ये जावेत ही रास्त अपेक्षा महाराष्ट्रातील शेतकरी, कामगार आणि श्रमिक बाळगून आहे. Mahavikas Aghadi याचं जर व्यवस्थितपणानं दखल घेणार नसेल तर याबाबत काय करायचं याचा निर्णय करावा लागणार आहे. 12 जागांवर कोणतीही तडजोड करण्याची मानसिकता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाही. महाविकास आघाडीने याबाबत स्थिती स्पष्ट करावी अशी मागणी करणारं निवेदन पक्षाचे राज्य सचिव उदय नारकर यांनी जारी केलेलं आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तमाम कार्यकर्ते या निवेदनाशी सहमत आहेत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला 12 जागा सोडाव्यात ही मागणी आम्ही महाविकास आघाडीकडे करतो आहोत.